हे बियाणं आपलं होऊ शकतं का? हे शेवटाकडे बोलतोय मी, आपण सर्वांनी लक्षात घ्यायचं. मी सांगितलं, आमचा धर्म धोक्यात आहे, आमचा राष्ट्रीय ग्रंथ धोक्यात आहे, आमचं आरक्षणही धोक्यात आहे. दीदी बोलतात, मी थोडं सांगतो आणि सांगतो. काय बोलावं आरक्षणाबद्दल? चंद्रे साहेब म्हणे आरक्षण रद्द करा. आरक्षण एससीचं असेल, आरक्षण ओबीसीचं असेल, आरक्षण आदिवासीचं असेल, रद्द करा म्हणे. कमाल आहे.
कमाल आहे.
नाही, ते द्या म्हणून मागणी आहे, ते आहे, ते आरक्षण रद्द करा, धनगर समाजाला द्या अशी मागणी आहे, दिलं नाही अजून. का हो? आरक्षण रद्द करा. कमाल आहे. काय काय स्टेटमेंट त्याच्या आरक्षणाबद्दल? हार्दिक पटेल बोलला, शेवट माझ्या भाषणाचा. दीदी कविता म्हणून दाखल, मी थोडा संदर्भ घेतो, दीदी माझ्यापेक्षाही चांगलं सांगतात. बोलला तो हार्दिक पटेल, म्हणे याचं आरक्षण रद्द करा, हमें नहीं तो किसी को नहीं है.
पांड्याच म्हणते. कॅमेरा कॅमेरा.
कमाल आहे. कोण्या तरी पिक्चरचा डायलॉग आहे, मेरी नहीं तो किसी को काय किसी की नहीं.
तू मेरी नाही तू किसी.
आरक्षणला हिरोईन काय अभिनेत्रीची उपमा दिली. तो अण्णा हजारे बोलला, आरक्षण रद्द करून टाका, आरक्षणाने देश फुटेल. तो दरडा नावाचा लोकमतचा संपादक बोलला, आरक्षण रद्द करा म्हणे, 10 वर्ष बाबासाहेबांनी दिलं. भीम टायगर सेनेच्या माध्यमातून पहिल्यांदा हार्दिक पटेलला सांगतो, हार्दिक याद रख, कारण आम्हा एससीचा असेल, ओबीसीचा असेल, एसटीचा असेल, आरक्षण म्हणजे आमचा श्वास आहे, आरक्षण म्हणजे आमचा घास आहे. आणि म्हणून आरक्षण जर संपलं, एससीला, एसटीला, ओबीसीला संपविण्याची गरज नाही. म्हणून हार्दिक या बाबासाहेबांच्या स्टेजवरून हा दादासाहेब शेळके जाहीर करतो, याद रख, आरक्षणच्या विरुद्धात जर बोलला तर हार्दिक सायलेंट हो जा, नहीं तो बाबा साहब का समाज वायलेंट हो जाएगा. हे सांगण्यासाठी दादासाहेब शेळके आलेला आहे. तो बोलला दरडा, आरक्षण रद्द करा. आमची दिदी नेहमी तलवार काढते, तलवारीचं आम्ही समर्थन करणारी माणसं आहोत. दिदी या देशातील पहिली गायिका खुलेआम तलवारीचं समर्थन करणारी आहे. म्हणून दरडा सुद्धा बोलला, आरक्षण रद्द करूया. दरडा, मी नेहमी पिक्चरच्या डायलॉग मध्ये सांगत असतो, कोणता रे ते पिक्चर, इतने छेद करूंगा, कोणता रे इतने छेद करूंगा.
दबंग.
कोणता दबंग, क्या बात है.
दबंग दबंग.
बोलला तो सलमान, इतने छेद करूंगा, अरे इतने छेद करूंगा, इतने छेद करूंगा, पता नहीं लगेगा सांस कहां से ले. समोरच सांगायची गरज नाही. दरडा माझ्या एससी बांधवाचं आरक्षण असेल, ओबीसीचं असेल, आदिवासीचं असेल, याद राख, आरक्षणाच्या विरोधात जर बोलशाल, हा बाबासाहेबांचा समाज शिवबाची नंगी तलवार घेऊन अरे एवढे छेद करेल, एवढे छेद करेल, एवढे छेद करेल, एकही छेद करणार नाही. हा येते दोन्ही बुजून टाकेल, वरचं आणि खालचं. हे सांगण्यासाठी दादासाहेब शेळके आलेला आहे. अण्णा बोलला, त्याचं वय काय रे अण्णाचं? म्हातारं ते किती आहे? देश फुटेल म्हणजे भडव्या, कुठं देश फुटला 65 वर्षात? या जगात जिथं बाबासाहेबाचं संविधान आहे नाही कांबळे साहेब, तिथले सगळे देश फुटले.
सांग यांना, सांग अगं सांग ना तू यांना.
पाकिस्तानचा बांगलादेश झाला, रशियाचे तुकडे झाले. जगाच्या पाठीवर एकच भारत देश माझ्या बाबासाहेबाचं संविधान असल्यामुळं अजूनही देश फुटला नाही.
याच्यात कर की, याच्यात कर की, टॅब मध्ये कर की. नाही, याच्यात आपलाच मोबाईल आहे, आपलाच मोबाईल.
इमानदारीच्या सांगतो, बाबासाहेबाला साक्षी घेऊन सांगतो, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र असेल माझ्या बाबासाहेबाचं संविधान असेपर्यंत कोणताही मायचा लाल देश पडू शकणार नाही.
हे दोन घेऊन घे, घे याच्यामध्ये घेऊन घे. कुठलं टॅब आहे ते? सॅमसंग.
तरी बोलला अण्णा हजारे म्हणे आरक्षण रद्द करा.
सॅमसंग कुठला आहे?
अबे अण्णा, तुझ्या मायवर तुझा बाप चालला असेल, या पुढे आरक्षणाच्या विरोधात जर बोलला असेल, अबे ही बाबासाहेबाची अवलाद सोडून दे, या बाबासाहेबाच्या लेकी तुझं धोतर पेरल्याशिवाय राहणार नाही.
सॅमसंग अरे पुढे आहे ना काहीतरी असेल ना. गाव कुठलं तुझं?
हे सांगण्यासाठी दादासाहेब शेळके आलेले.
नागपूर. नागपूर दिदी संघ आहे.
राहिला प्रश्न अंडरपॅन्टचा, दीदी ते आमच्याकडे खाता देखील, हे सांगण्यासाठी मी आलेला आहो.
आम्ही दोघं दोघं आहे, सोबतच आहे.
म्हणून बाबासाहेबाच्या लेकरांना आपल्यासाठी रात्र नाही दिवसही वैऱ्याचा आहे. राजकारणाचं काही खरं नाही, आमच्या नेत्याचं काही खरं नाही.
कुठं कार्यक्रम केला का?
मी नेहमी सांगत असतो दीदी, धंदा करणाऱ्या बाईमध्ये आणि आजच्या राजकारणामध्ये काही खरं नाही.
कुठला कार्यक्रम केला की डायरेक्ट नागपूरहून इथं आला? अरे दुसरा कार्यक्रम,
अरे धंदा करणारी बाई कवा कोणाखाले जाईल आणि आमचे नेते साले कोणाखाले जातील याचा पता नाही.
काल दुसरा कार्यक्रम होता तिकडून येऊन इकडं आला. कुठं कुठला होता काल कार्यक्रम?
या भडव्यांना तांदळातल्या खड्यासारखं बाहेर काढा, बाहेर काढा.
कुठं होता? हे जाम बाजार. जाम बाजार.
कोटा आई घालतील. आई घालणं म्हणजे कळते का? आई घालणं, अरे हो किंवा नाही म्हणा की.
हे कार्यक्रम किती वाजेपर्यंत आहे? माहित नाही.
आई घालणं कळते का?
आपलाच आहे टाईम, आपलाच टाईम आहे.
आई घालणं, हात वरे करा, अनुभवातून सांगता.
कोण म्हणणार आपल्याला?
अरे लाजा वाटाय पाहिजे.
11, 11:30 तर वाजले. किती वाजले? 11 वाजून 20 मिनिटं.
आई घालणं म्हणजे वाईट नाही, परत शब्दावर लक्ष घ्या.
चालते, 2-3 वाजता, 3 वाजेपर्यंत आहे.
टोपी घालणं माहिती आहे का? टोपी घालणं दीदी, टोपी घालणं म्हणजे काय? टोपीचा स्वीकार करणे. फेटा घालणे म्हणजे फेट्याचा स्वीकार करणे. आई घालणे म्हणजे वाईट काही नाही दीदी, आई काँग्रेसचा स्वीकार करणे.
कोणी आळे घालतो, कोणी राष्ट्रवादी खाली घालतो, कोणी भाजप आणि शिवसेने खाली घालतो. म्हणून बाबासाहेबांच्या लेकरांनो, राजकारणात तिकडे चुलीत घाला. ज्या समाजात जन्मलो त्या समाजाचा देणं फेडण्यासाठी एका हातात शिवबाची नंगी तलवार आणि दुसऱ्या हातात बाबासाहेबांची पेन घेऊन आम्हाला रस्त्यात उतरण्याचं काम करावं लागेल. ह्यासाठी भीम टायगर सेनेचा कार्यक्रम आहे. मी सांगितलं आमच्यासाठी रात्र नाही दिवसही वैराचा आहे. शेवटचं 2 मिनिटाचं उदाहरण सांगतो आणि थांबतो. वाईट परिस्थिती आहे, जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत तुम्ही आहात हे सर्वांनी लक्षात घ्यावं. माया माझ्या बहिणी कोण्याही जाती धर्माच्या असतील, कुठपर्यंत सुरक्षित आहेत? जिथपर्यंत बाबासाहेबांचं संविधान आहे. मनुस्मृतीच्या पान नंबर 269 मध्ये बघा, मनाचं सांगत नाही, मनुस्मृतीच्या पान नंबर 269 मध्ये काय सांगितलं? अस्पृश्यांनी मागासवर्गीयांनी जर लग्न केलं तर त्याची बायको पहिल्या दिवशी त्याच्या घरी असली पाहिजेत. कमाल आहे मनुस्मृती. आज हिंमत आहे कोणाची नाही. म्हणून ते संविधान वाचवायचं असेल आम्हाला आडवं आलं कापून काढावं लागेल. 2 मिनिटाचं सुंदर उदाहरण सांगतो आणि थांबतो माझ्या भाषणाचा शेवट. सुंदर पोरगी, एकुलती एक मायबापाला, बाप आणि माय मुलांमध्ये आणि मुलीमध्ये फरक करणारे नव्हते. मुलीवर ऑपरेशन केलं. बघता बघता पोरगी लग्नाला आली, पोरीचं लग्न झालं, पोरगी नवऱ्याच्या घरी गेली. आई आणि वडील दोघच घरी, मग भला मोठा बंगला. अरे जेव्हा ते रात्री झोपायचे वरे बघायचे, एवढं मोठं घर त्याला खायला उठायचं. काळीज गेलं, आमचा श्वास गेला. दोघही मनाचा विचार करायची, पोरगी गेली तरी काय झालं, एक ना एक दिवस आमच्या पोरीला दिवस जातील, नंतर नातू होईल, त्या नाताला आम्ही आणेल. बाळ आगाच्या पाळण्यात बस, बाळ गुलाबजामू खातूस का, असे दोघही विचार करायचे. अचानक खबर आली, म्हणे बाईला दिवस गेले, बघता बघता 9 महिने 9 दिवस झाली. शेवटचा फोन आला मायानी बापाला, लवकर या, पोरीचं काही खरं नाही. हृदयाचे ठोके वाढायला लागले, ठक ठक ठक, सगळं अंग थरथरतंय. मायानी मनाचा विचार केला, अरे ज्या मुलीपायी आयुष्य काटलं हीच मुलगी आम्हाला सोडून गेली तर आमचं काही खरं नाही. फोन आला, लवकर या, मुलीचं काही खरं नाही. लगबगीने मायानी बाप दवाखान्यात गेली. दवाखान्याला रूम आली, रूम जवळ दोघही उभे. डॉक्टर बाहेर आले. आई आणि वडिलांनी विचारलं, का साहेब आमची मुलगी जिवंत आहे ना? डॉक्टर काहीच बोलत नाही. आई परत बोलली, साहेब सांगा ना साहेब, माझं काळीज जिवंत आहे की नाही? डॉक्टर काहीच बोलत नाहीये. बाबांनी आणि आईने हंबरडा फोडला. डॉक्टर साहेब का बोलत ना, आमचं लेकरू जिवंत आहे की नाही? तेव्हा डॉक्टर हळूच बोलला. काय बोलला? तुमच्या मुलीचा बाळ आडवा आलेला आहे, आडवा. लवकर सांगा, बाळाला मारायचं का तुमच्या पोरीला? आईच्या हृदयात धसकुनी केलं. अरे काय आमच्या समोर चित्र आणलं? म्हणे बाळाला मारायचं की पोरीला? अरे कोणाला मारावं? पोरगी आमची, बाळही आमचं. आईला काही समजत नाही, बापालाही काही समजत नाही. तेव्हा डॉक्टर बोलला, लवकर सांगा, अन्यथा दोन्हीच्या दोन्ही गमावून बसाल. दोघांनी हृदयावर हात ठेवला. जेव्हा जेव्हा असा प्रसंग समोर आला तेव्हा प्रत्येकाने बाळालाच मारलं, आईला कोणीच मारलं नाही. असं दाखवा उदाहरण एखादं की कोणी बाळाला वाचवण्यासाठी आईला मारलं. शेवटी आई आणि बाबांनी सांगितलं, म्हणे बाळाला मारून टाका. कमाल आहे. काय त्या बाळाचा दोष होता? त्या बाळाला वाटत नाही अरे आईच्या उदरातून जन्म घ्यावं, सुंदरस जग बघावं, आईच्या बोटाला धरून फिरावं. काय दोष हो? सांगितलं बाळाला मारून टाका. त्याचं कारण एकच, बाबासाहेबांच्या लेकरांनो, बहुजन बांधवांनो, कारण त्यांना माहित होतं आई जर जिवंत राहिली, अरे एक नाही उद्या 5 बाळ पैदा करेल, परंतु जगातलं कोणतंही बाळ आईला जन्म देऊ शकणार नाही. मी एवढ्यासाठी सांगतो, समाजाच्या नावावर, बाबासाहेबांच्या नावावर कोणी दलाली करत असेल, समाजाच्या आडवं येत असेल, बाबासाहेबांच्या लेकरांनो मी सांगतो, अशा दलाल नेत्याला आडवा आला तसं कापून टाका. अरे एक नेत्याला कापलं जरी हा समाज उद्या शेकडो नेते पैदा करेल, परंतु समाज संपला तर कोणताही नेता समाज पैदा करू शकत नाही. आणि म्हणून हे काम आपण सर्वांनी करावं. परत एकदा या ठिकाणी जॉन्टी भाऊ, संबोधी दादा, सर्व टीमनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल भीम टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी आपल्यासाठी माझा आवाज बरोबर चालत असताना या ठिकाणी बोललो. आपण मला सर्वांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि परत एकदा या ठिकाणी वाघासारखा आपल्या सर्वांच्या लाडक्या दिदी यांचा कार्यक्रम होणार आहे, त्याही कार्यक्रमाला आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो. थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, भीम टायगर सेनेचा. धन्यवाद.